श्री गणेशाय नमहा. आम्ही आपल्या सेवेत घेऊन येत आहोत श्रीकृष्ण लॉजिंग. भव्य शुभारंभ शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी ठीक 11 वाजता करण्याची योजले आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. उद्घाटक गंगा भागीरथी लक्ष्मीबाई आसाराम पाटील बोडखे. निमंत्रक श्री बाबासाहेब आसाराम पाटील बोडखे, माजी सरपंच मुधलवाडी. श्री सुशील बाबासाहेब पाटील बोडखे, ग्रामपंचायत सदस्य MIDC Mudhalwadi. Shri Ashwin Babasaheb Patil Bodkhe आणि समस्त बोडखे पाटील परिवार. ठिकाण पैठण MIDC SBI bank शेजारी, मुदलवाडी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. प्रतिभोज दुपारी 12 ते आपल्या आगमनापर्यंत.